सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांना थोड्या जमिनी राहिल्यात त्यामध्ये तेरा गावातून तळेगाव - उरळी कांचन रेल्वे प्रस्तावित आहे. तिला संबंधित गावांचा पूर्णपणे विरोध आहे. त्यामध्ये आमचा सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून विरोध आहे. सदर आंदोलनामध्ये आम्ही सहभागी असून सदरचा प्रोजेक्ट खेड तालुक्यामध्ये होऊ नये अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्यापेक्षा पुणे चाकण नारायणगाव संगमनेर नाशिक ही रेल्वेसाठी जागा संपादन झालेली आहे. तो रेल्वे प्रकल्प झालाच पाहिजे असे आमची सगळ्यांची मागणी आहे. तांत्रिक अडचणी सोडून प्रकल्पाचा मार्ग व्हावा अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ती रेल्वे कायमस्वरूपी व्हावी.
आपका नंबर पे पहला ही नाम है, आपका नाम पहला ही है.
शेतकऱ्यांवर फार मोठा अन्याय आहे.
वो गिर गए थे, उनको लगा है.
पुनर्वसनाचा प्रश्न बाकी आहे. अनेक वर्ष पुनर्वसनाचा प्रश्न त्या ठिकाणी सुटला गेला नाही. तो शासनानं सोडवावा आणि शेतकऱ्यांना पुनर्वसनात जमीन मिळाव्या.
ठीक, उनके बाद आपका ही नाम.
त्याचबरोबर भामा आसखेड धरणाचं पाणी पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेला दिलं गेलं, त्यामुळं कॅनॉल रद्द केला. त्या कॅनॉलच्या जमिनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना परत मिळाव्यात. त्याचबरोबर लाभ क्षेत्रामध्ये संपादित केलेल्या काही गावांची मागणी आहे, त्यांनाही जमीन परत मिळाव्यात. शेतकरी या माध्यमातून खऱ्या अर्थानं खरं विचार करता आपल्या शेतकरी अडचणीत आहे, त्यामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाई लवकर मिळावी, कर्जमाफी लवकर व्हावी.
देवराव भोंगळे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.